काय समजत नाही तुम्हाला? तुझं प्यायलायस का?
ओबार फोडीन बोलायचं नाही.
मी गाडी थांबवली.
अरे तू आता आहेस ना, हो, ठीक आहे, वाहक आहे ना.
हो वा.
मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार जबाबदार?
हो, ते साहेब तिथे म- जंगलात घातली.
तुम्ही यांना विचारा, या मॅडम बस.
मी बोललो राईट मार, राईट मार, राईट मार, तेव्हा गाडी रोडवर आली.
हो काकी, काकी, काकी
तर कुठे जाणार आता आपण?
किती लोक होते गाडीमध्ये?
कुठे?
किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोक होते. पस्तीस ते चाळीस आणि पाच चार गाडीने आम्ही पाठवले साहेब त्यांची व्यवस्था करून.
ते गेले पाचलला जाणार.
सतरा लोक म्हणजे
अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा?
बघा आता मुंबईला जाणार आम्ही.
हो ना, मग ते
अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं. तुझ्या बुड्यामध्ये तो प्यायला असेल ना,
गगनबावडा, गगनबावडा पर्यंत.
नाही शपथ मला माहितच नाही.
मग ही अवस्था बघ ना, ही अवस्था बघ त्याची.
मी साडेतीन ला मी
हा गाडी चालवू शकतो? हा चा- चालायची ताकद नाही
उभं
तुम्ही मला सांगा,
याच्यामध्ये.
राहायची ताकद नाही.
हा गाडी चालवू शकतो काय?
ऐका की, तुम्ही मला सांगा, मी गाडीचं टायमिंग साडेतीन, मी अडीचला डेपोत आलोय. मी अडीच पासून वेट केलाय. गाडी चार वीस ला, यांच्या तिकिटावर बघा, चार वीस ला.